तर आज आपण मस्त असा गावरान कोंबडीचा रस्सा कसा करायचा ते बघूया. अगदी मस्त पातळ असा रस्सा, झणझणीत असा हा रस्सा होतो. इथे मी चिकन कुठलं वापरले, मसाले काय आहेत ते सगळं मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त असं पातळ असं भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी मी रस्सा बनवला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे मी र कोंबडी चिकन कुठलं घेतलं आहे ते दाखवते आता पहिलं आधी. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथे मी गावरान चिकन, जे गावठी चिकन असतं ते घेतलं आहे. गावरान कोंबडी घेतली आहे आणि एक किलो कोंबडी होती, ते साफ करून एक सहाशे ग्राम चिकन हे भरलं आहे. तर याला आधी हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे, बाकी काही लावायचं नाही आपल्याला, फक्त हळद आणि मीठ लावायचं. तर बघू शकता, एक चमचाभर मीठ घातलं, एक अर्धा चमचा हळद घातली आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आपले आपल्या व्हिडिओ चॅनलवर चिकनचे एक दोन तीन व्हिडिओ आहेत, तेही बघून घ्या. आता हे अर्ध्या तासासाठी मुरवत ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण फोडणी करून घ्यायची आणि एक अर्धा तास मुरल्यानंतर आपण फोडणी करायची. तर आता कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं आणि एक एक मोठा कांदा चिरून घातला. आता कांदा छान परतून घेतला आणि मग आता हे आपण मुरवत ठेवलेलं चिकन होतं ते घालायचं आहे. एक अर्धा तास तरी तुम्ही हे चिकन मुरू द्या, तरच तुमचे चिकनचे पीस आहेत ते खूप छान असे मस्त लागतात, चवीला लागतात. त्यासाठी जेवढं मुरवता येईल तेवढं आपण मुरवून घ्यायचं आहे. एक अर्धा तास एक तास तुमच्याकडे वेळ असेल तर ठेवू शकता. इथे मी अर्धा तास ठेवले आणि आता तेलामध्ये हे परतून घेतले मी, अगदी छान परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी पाणी घालून याचा पिवळा रस्सा काढून घेणार आहे. लहान मुलं आहेत घरात खाणारे, त्यामुळे त्यांना मी वेगळं पाणी काढून ठेवते, पिवळा रस्सा काढून ठेवते. त्यासाठी इथे पाणी घालून मी हे शिजायला ठेवणार आहे. आधी छान पाणी आटवून घ्यायचं, जे रश्श्याचं होतं, चिकनचं होतं ते, आणि नंतर पाणी घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा, बघू शकता पाणी सुटलं आहे आता. आता त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आणि शिजायला ठेवलं. आता एक मसाला छान करून घेऊया आपण. तर इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. मी नेहमी सांगत असते चिकनच्या याच्यामध्ये, चिकन किंवा नॉनव्हेजमध्ये, की मी कांदा लसूण मसाला वापरते, त्यामुळे त्याच्यामध्ये खोबरं ओलं सुकं खोबरं वापरत नाही, कारण मसाल्यामध्ये सुकं खोबरं असतं म्हणून मी ओलंच खोबरं घालते. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल त्यावेळेला सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही एकत्र घ्या, म्हणजे छान चव येते. आता एक अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि एक दोन इंच आल्याचा तुकडा याच्यामध्ये खोबऱ्याबरोबर टाकून घेतला, ते छान परतून घेतलं. आणि आता कोथिंबीर, मुठभर कोथिंबीर घातली. आता खडे मसाले तुमचे तुम्हाला घालायचे असतील तर ह्याच वेळेला घालायचे. मी पावडर मसाला घालणार आहे, ते पुढे दाखवते तुम्हाला. तुमच्याकडे पावडर मसाला नसेल तर खडे मसाले थोडे थोडे घालू शकता. हे बघा, मस्त असं हे परतून घेतलं आणि आता याला बारीक असं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पाणी घालून वाटून घ्यायचं.
बघू शकता तुम्ही. आता हे वाटून घेते मी. आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी एक दोन मोठे चमचे तेल घेतलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. किंवा तुम्हाला पावडर मसाले घालायचे नसतील तर मसाले मस वाटताना जरी घालायचे नसतील तरी आत्ता ह्या तेलात तुम्ही घालू शकता. मी पावडर मसाला घालणार आहे, कांदा लसूण मसाला घालणार आहे, त्यामुळे गरम मसाला तसे जास्त लागत नाही, फक्त आलं लसूण घातले की चालून जातं. तर कांदा घातला, एक दोन मोठे कांदे घातले आणि आता हे बघा बघू शकता तुम्ही जे वाटलेला मसाला होता तो घातला आहे मी. आता ह्या तेलाबरोबर छान असा हा मसाला परतून घ्यायचा आहे. अगदी याच्यात पाणी घातलेलं असतं मसाल्यामध्ये, आपण ते पूर्ण आटूसपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. बघा बघू शकता याच्यातून तेल बाहेर आलं. आता एक चमचा भरून धनेपूड, चमचाभर जिरेपूड, एक अर्धा चमचा गरम मसाला, अगदी अर्धा चमचाच घालते मी, जास्त घालत नाही. आणि थोडीशी हळद, आपण ह्या मसाल्यासाठीच फक्त घालायची हळद, कारण आपण चिकनला हळद लावलेली आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आज मी स्टँड न लावता कॅमेरा मोबाईल हातात घेऊन शूट करते, त्यामुळे थोडासा हलतोय. आणि आता इथे बघा बघू शकता तुम्ही कांदा लसूण मसाला वापरते. माझा हा घरचा कांदा लसूण मसाला आहे, याची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे, नक्की बघा. आता हे छान परतून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ते घालते बघा. आता मसाल्याबरोबर हे चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग शिजवलेलं पाणी जे पिवळं रस्सा काढला आहे मी आणि याच्यात ठेवण्या रस्सा करण्यासाठीही बाजूला ठेवला आहे काढून, तो मी वापरते. थोडंसं मुलांसाठी काढून घेतलं आणि आता हा पूर्ण पिवळा रस्सा जो आहे तो पुन्हा या चिकनमध्ये घातला. अगदी पातळसर मी आमच्याकडे चिकनचं किंवा मटनचं अशा पद्धतीनेच मी करते, कारण भाकरीबरोबर खाणार असतात म्हणून मी असं करते. तुम्हाला जर पातळ करायचं नसेल तर मग एवढं पाणी घालायची गरज नाही, अगदी शिजण्यापुरतं पाणी घाला आणि छान थपथपीत मस्त असं रस्सा, थोडासा असं घट्टसर रस्साही करू शकता, पण आमच्याकडे असं पातळ खातात. हे बघा बघू शकता छान असं हे मस्त अगदी जे गावठी चिकन आहे थोडंसं शिजायला वेळ लागतो, तर एक अर्धा अर्धा तास मी छान गर बारीक गॅसवर शिजवून घेतलं आणि हा रस्सा तयार झाला. बघू शकता तुम्ही मस्त असा अगदी झटपट होतो. चिकन सुज शिजवून जर तुम्ही घेतलं तर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचं चिकन रस्सा तयार होतो. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.